आज आपल्या किचनमध्ये बनवलेलं आहे कैरीचं लोणचं. पाहताच तोंडाला पाणी सुटलं का नाही, खूप छान बनलेलं आहे. भरपूर टिप्स वापरून वर्षभर कसं टिकेल, बुरशी येणार नाही, सर्व टिप्स वापरून बनवलेलं आहे. या पद्धतीने पहिल्यांदा जरी बनवत असाल तर नक्की जमेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. पाहू शकता किती मस्त बनलेलं आहे, खूप छान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला आपण लोणचं बनवायला घेऊया. ह्या घेतलेल्या आहेत मी कैरे असे 2 किलो या प्रमाणात आपण बनवतोय. तर ह्या गावरान कैऱ्या आणलेल्या आहेत. शक्यतो पक्व झालेले कैरी घ्यायची, आत म्हणजे पक्व झालेली म्हणजे कोई त्याची कडक बनलेली असते. आणि जमलं तर तुम्हाला गावरान कैरी घ्या, म्हणजे लोणच्याचा आंबा जो असतो तो वेगळ्या प्रकारची कैरी असते. संकरित आंब्याचे लोणचं वर्षभर टिकत नाही. आता ह्यात स्वच्छ धुवून मी फोडून आणलेले आहेत. ते फोडणारे लोक ज्यांच्याकडे कैऱ्या मिळतात त्यांनी त्यांच्याकडनं फोडून आणलेले आहेत. मस्त, जास्त मोठ्या फोडायच्या नाही आपण, अशा जरा छोट्या छोट्या फोडायच्या, म्हणजे आपण खायला घेतल्यानंतर लोणचं वाया जात नाही. मुलांनी जरी खाण्यासाठी घेतलं तरी ते संपते, त्यामुळे शक्यतो बारीक फोडून आणायचे आपण. मी त्यांच्याकडे धुवून स्वच्छ पुसून नंतर फोडून आणले आहेत. आणि आता त्या स्वच्छ पुसायच्यात आपल्याला व्यवस्थित, बिलकुल कचरा नाही राहिला पाहिजे अशा हिशोबाने. आणि आता फोडल्यानंतर आपल्याला याची काळजी घ्यायची की एक थेंबभर पाणी सुद्धा त्याला अजिबात पाणी लागलं नाही पाहिजे सर्व लोणचं बनवायचं होईपर्यंत. आता हे सर्व पुसून घेतलेले आहेत मी स्वच्छ. त्यावरती आपल्याला 1 चमचा हळद घालायची आणि 2-2.5 चमचे मीठ घालायचे आणि आपल्याला हे रात्रभर मुरण्यासाठी ठेवायचे. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला Annapurna Rekha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशा प्रकारे आपल्याला सर्व फोडींना हळद आणि मीठ लागेल अशा प्रकारे हलवून घ्यायचे. मस्त पाहू शकता सर्व फोडींना आता हळद आणि मीठ लागलेलं आहे. आता आपण याला असंच व्यवस्थित झाकून रात्रभर ठेवणार आहोत.
कोणी कोणी असं नाही पद्धत वापरत, डायरेक्ट भरून हे डायरेक्ट भरतात लोणचं। हे रात्रभर झालेलं आहे, आता मी सकाळी काढलेलं आहे ह्यातलं पाणी। हळद आणि मिठालाही पाणी सुटलेलं आहे, आपल्याला पाणी काढून घ्यायचंय। पाहू शकताय असं पाणी झालेलं आहे त्यामध्ये, ते काढून घ्यायचंय। आणि आपल्याला आता सुकून घ्यायच्यात, म्हणजे याचं मॉइश्चर थोडंसं कमी होतं। आणि आपल्याला आता ताटामध्ये अशा प्रकारे सुकवून घ्यायच्यात। उन्हात ठेवलेले आहेत मी, आमच्या इथे उन्हाची सोय आहे। जर ऊन नसेल तर फॅन खाली ठेवा तुम्ही 12 तास। मी 8 तास कडक उन्हामध्ये टेरेसवरती ठेवले होतं। अशा प्रकारे 3 ताटामध्ये ठेवलं होतं। हे बऱ्यापैकी सुकलेलं आहे आता। आता संध्याकाळ झाली तर त्यामध्ये आता आपल्याला मसाला बनवायचा आहे। त्यासाठी मी एका मोठ्या टोपमध्ये काढून घेतलंय। तर मसाला होईपर्यंत झाकून ठेवायचे। मी आता शेंगदाण्याचा अर्धा किलो तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी। तेल शक्यतो शेंगदाण्याचंच वापरायचं आणि चांगला धूर निघेपर्यंत आपल्याला त्याला तापून घ्यायचं। हे पाहू शकता आता धूर निघलेला आहे। आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तेल खाली उतरून घ्यायचंय। हे सामान ही 50 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे घरातली आणि 100 ग्रॅम मोहरीची डाळ, हे 50 ग्रॅम मीठ आहे, जास्त कमी करू शकता। हळद घेतलेली आहे 2 चमचे, 1-2 चमचे मिरची पावडर, मेथ्या घेतलेल्या आहे 2 चमचे, 2 चमचे हिंग, लसूण घेतलाय आणि कारळ घेतलेले आहेत 25 ग्रॅम, 10-12 लवंगा, 10-12 मिरे आणि दालचिनीची थोडीशी दालचिनी घेतलेली आहे। आता आपण हे भाजायचे जिन्नस आहेत त्या अगोदर भाजून घेऊया। हे मोहरी घेतलेली आहे, ती मोहरी भाजून घ्यायची। मोहरी तडतडली की उतरून घ्यायची आपल्याला।
आपल्याला बिना तेलाचेच भाजून घ्यायचे आहेत हे जिन्नस. फक्त मेथ्या आहेत त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या तेलामध्ये. कारळे भाजून घ्यायचे. कारळामुळे चव पण छान येते लोणच्याला आणि कलर पण हिरवागार उमटतो. कारळे पण भाजून झालेले आहेत. जास्त डार्क भाजायचे नाहीत आपल्याला. थोडंसं लवंग, मिरे आणि दालचिनी मी एकत्र भाजलेले आहेत. काढून घ्यायचे. तर मेथ्याला मी तेल घालणार आहे, बिना तेलाच्या नाही टाकणार. व्यवस्थित तेलामध्ये तळल्या की त्याचा कडूपणा जातो आणि जशा मुरतील तशा लोणच्यामध्ये छान टेस्ट येते. त्या लोणच्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी वापरायचे असतात. भरपूर टिप्स सहित मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की बुरशी कशी येणार नाही लोणच्याला आणि वर्षभर टिकल्या जाईल आणि चव पण छान येते. लसूण घालायचं आहे आता. लसूण पण मी थोडासा परतून घेणार आहे, जास्त नाही काळा करायचा आहे. शक्यतो कच्चा टाकला तरी चालतो, पण मी थोडासा परतून घेते. आणि तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आम्ही घालतो लसूण. न कुटता अख्खा घातला तरी चालतो. तो लोणचं मुरल्यानंतर खूप छान लागतो तसा खाण्यासाठी. काढून घ्यायचा आहे लसूण आता. तर भाजून झालेले आहे आपल्या सर्व जिन्नस. आता लवंग मिरे मी आता कुटून घेणार आहे. मिक्सरमध्ये काढलं तरी चालू शकतं, पण मी कुटून टाकत असते शक्यतो. आणि कुटताना आपला खलबत्ता व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसूनच घ्यायचा आहे. खरकाटं सुद्धा गेलं नाही पाहिजे लोणच्यामध्ये, नाहीतर दुसरं काही जर गेलं पिठा वगैरेचं तर खराब होण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी सगळं स्वच्छ भांडी वगैरे पुसून नंतरच लोणच्याचा मसाला बनवायचा आहे.
आबडधोबड कुटून घेतले म्हणजे एका लवंगाचे 4 ते 5 तुकडे होतील अशा हिशोबाने मिरे आणि लवंग एकदम आबडधोबड कुटलेले. आता त्यामध्ये लसूण कुटून घ्यायचा आहे, तो पण एकदम आबडधोबड घेणार आहे, एकदम बारीक नाही करणार आहे मी। तुम्हाला हवा असेल तर एकदम बारीक कुटू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता। अशा प्रकारे हे झालेलं आहे आपलं कुटून, काढून घ्यायचे। हे पाहू शकता अशा पद्धतीने कुटून घेतलेलं आहे। तुम्हाला हवा असेल तर एकदम फाईन पावडर सुद्धा करू शकता लवंग, आणि मग नंतर लसूण घालू शकता। आता कारळे घ्यायचे बारीक करून। अशा प्रकारे बारीक झालेला आहे। आता मोहरी घ्यायची बारीक करून आपल्याला। मोहरी पण जास्त बारीक नाही करायची, आबडधोबडच कुटून घ्यायची आपल्याला। कुटून घ्यायची मोहरी आपल्याला आता। जास्त बारीक नाही कुटायची, थोडीशी आबडधोबडच कुटून घ्यायची। पाहू शकता अशा प्रकारे, जास्त फाईन पावडर नाही बनवायची आपल्याला। अशा प्रकारे काढून घ्यायची आता। हे आता सामान आपलं तयार आहे आणि तेल पण आपलं कोमट झालेलं आहे। तेल काढून ठेवायचे आपल्याला लोणच्याच्या वरतून, लोणचं भरल्यानंतर वरून टाकायला। आणि हे मोहरीची डाळ, मोहरी, मेथ्या, लवंग, मिरे, लसूण, मिरची पावडर, हिंग आणि कारळे कुटलेले आपण सर्व जिन्नस तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हळद आणि मीठ आपण तसंच कोरडं लावणार आहोत कैऱ्यांना. या अगोदर हिंग टाकून घेते, 1.5 चमचा हिंग आहे.
ते मिक्स करून घ्यायचे. तेल आपल्याला थंड झाल्यानंतरच हे सर्व मटेरियल त्यामध्ये मिक्स करायचे आणि ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे. पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मीठ टाकायचे आपल्याला आता 50 ग्रॅम मीठ आहे. जर वाटलं कमी तर वरतून आपण टाकू शकतो. त्याची चव बघून लोणच्याची. 2 चमचे हळद पावडर घातलेली आहे. हळद पावडर घरच्या घरी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. विकतच्या हळदीमध्ये कलर असू शकतो. आपली घरी चांगली हळद बनवलेली आहे ती टाकली आणि मिरची पावडर पण मीच घरीच बनवलेली मिरची पावडर टाकलेली आहे 2 चमचे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे सर्व मिश्रण आपल्याला कैऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित झालेला आहे, परफेक्ट एकदम. तुम्ही अशा पद्धतीने जर लोणचं बनवलं तर वर्षानुवर्षे हीच पद्धत वापरून बनवाल, इतकं छान होतं टेस्ट आहे लोणच्याची, मस्त. आता आपल्याला बरणीला वाफ देऊन घ्यायची. तवा तापायला ठेवलाय आणि त्यावरती आपण सोललेले लसूण असतो त्याचे साल, ही स्टेप नक्की लक्षात ठेवायची आणि करायची. आणि त्यावरती 1-1.5 चमचा हिंग घालून त्याचा धूर द्यायचा आहे बरणीला आपल्याला. बरणी मी स्वच्छ धुवून घासून उन्हात ठेवले होते दिवसभर. अशा प्रकारे काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी घ्यायची आपल्याला. ही टिप्स व्यवस्थित लक्षात ठेवायची. धूर द्यायलाच हवा, समस्त धूर द्यायचा आहे. तवा तापून त्यावरती लसूण आणि हिंगाचा धूर द्यायचा आहे आपल्याला. वा, काय मस्त सुवास सुटलाय. यामुळे लोणचं खराब होत नाही. जास्त गरम नाही खाली टेकवायचं, वरतूनच फक्त धूर गेला पाहिजे असा, नाहीतर गरम जर झाली तर फुटू शकते काचेची बरणी. तर ही दुसरी आहे, तिला धूर देऊन झाकण लावून ठेवलंय, म्हणजे त्याच्या धुराचा वास बाहेर गेला नाही पाहिजे. ह्याला अशा प्रकारे हिला पण धूर दिलेला आहे. आणि आता आपल्याला लगेचच्या लगेच भरायला घ्यायचंय लोणचं. मस्त.
पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे, भन्नाट झालेला आहे आपलं लोणचं. तुम्ही कशा पद्धतीने लोणचं बनवता ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्या पद्धतीने जर बनवलं तर मला कसं झालं आहे 15 दिवसानंतर कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा फोटो पाठवा. अशा एक फूल भरलेली आहे आणि दुसरी अर्धी झालेली आहे. मी जास्त बनवते पण आपल्याला 2 किलोचं प्रमाण दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आता उघडून आपल्याला त्यामध्ये तेल घालायचे. ही टिप्स लक्षात ठेवायची की ज्या लोणच्याच्या फोडी आहेत त्याच्यावरती अर्धा बोटभर तरी तेलाचा थर आला पाहिजे, म्हणजे ते बुरशी येणार नाही आपल्या लोणच्याला आणि ते लोणचं वाचवण्याचं काम करते. त्यामुळे तेलाचा लेअर नक्की राहायला पाहिजे, अशा हिशोबानेच आपल्याला तेल टाकायचे. हे झालेलं आहे आपलं आता लोणचं तयार, वर्षभर टिकणारं आणि मस्त चवदार चविष्ट झालेलं आहे. नक्की बनवून पहा आणि तुम्हाला अजून माझ्याकडून काय पाहायला आवडेल रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मस्त बनलेला आहे. संध्याकाळ झालेली आहे त्यामुळे थोडासा अंधार वाटतोय. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे. वा, जबरदस्त, तोंडाला पाणी सुटतंय का नाही लोणचं पाहून, इतकं छान बनलेलं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.